श्री स्वामी समर्थ. कर्दळीवन हे श्री दत्तगुरूंचे गुप्तस्थान आणि श्री स्वामी समर्थांचे प्रकट स्थान. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्या अवतार कार्यात त्याला विशेष महत्त्व आहे. अक्कलकोट स्वामींच्या दत्तावतारपणाला पुष्टी देते ते आपण कर्दळीवनातून आल्याचे त्यांचे सांगणे. अन्य अनेक ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक, आध्यात्मिक संदर्भ या स्थानाला आहेत. एवढे सर्व असूनही कर्दळीवनात जाणाऱ्यांचे प्रमाण फारच थोडे आहे. दुर्गमता, सोयीसुविधांचा अभाव, भीती वाटावी असे प्रवाद या साऱ्यांमुळे तेथे जायला फारसे कोणी धजावत नाही. शिवाय श्री दत्तगुरूंच्या मनात असेल तरच भाविकाला ही दुर्लभ परिक्रमा घडते, अशीही भाविकांची श्रद्धा आहे. काही असो, परंतु तेथे जाणाऱ्यांचे प्रमाण अत्यल्प आहे आणि तेही प्रामुख्याने अगदी अलीकडचे, गेल्या सात आठ वर्षातील आहे. ही वस्तुस्थिती आहे. फार प्राचीन काळापासून कर्दळीवन हे सिद्ध योगी, मुनी आणि ऋषी यांचे अत्यंत आवडते आणि एकांतात तपश्चर्या करण्यासाठी अनुकूल असे ठिकाण आहे. कर्दळीवन परिसरात प्रवेश केल्याबरोबरच तेथील दिव्यत्वाची अनुभूती तात्काळ येते. त्या परिसरात दिव्यदैवी स्पंदने भरून राहिली आहेत. तेथे प्रवेश केल्याबरोबर आपले अष्टसात्विक भाव जागृत होतात. शरीरातील सुप्त आध्यात्मिक शक्ती जागृत होतात. आपल्या अंतर्मनामध्ये चैतन्याचा आविष्कार होतो. एक विलक्षण जाणीव अंतरंगामध्ये पुलकित होते. मन आनंदाने भरून उठते. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचा वास आहे, जेथे श्री दत्तप्रभूंचे अवतार येऊन मिळतात आणि गुप्त रूपात तेथेच वास करतात, त्या कर्दळीवनाचे महात्म्य किती असेल याची कल्पना आपल्याला करता येणार नाही. कर्दळीवनाचा इतिहास पाहताना कर्दळीवन या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे मोठे कोडे आहे. महाराष्ट्रभर कर्दळीवन हे नाव जरी रूढ झाले असले तरी आंध्र कर्नाटकात त्याला कदलीवन किंवा काडलीवन असे म्हटले जाते. एक मात्र खरे की कर्दळीवन या नावाचा कर्दळीच्या झाडाचा काही संबंध नाही. कर्दळीवनात सगळीकडे चिखल आणि दलदल असून तेथे कर्दळीची झाडे फोफावली असल्याने त्याला कर्दळीवन म्हणतात हा समज चुकीचा आहे. श्री नरसिंह सरस्वती ज्या बांबूच्या बोटीतून बसून कर्दळीवनात गेले त्या बोटीला कर्दळीची पाने गुंडाळून आणि त्यावर फुले पसरून त्याचे आसन तयार केले होते.